News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. बीड लोकसभा निवडणूक शरदचंद्र पवार यांच्याकडून लढवण्यासाठी ज्योती मेटे इच्छुक होत्या. त्या अनुषंगाने त्यांनी अनेकदा शरदचंद्र पवार यांची भेटही घेतली होती. परंतु अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर काल शरदचंद्र पवार यांच्या उर्वरित उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली. त्यामध्ये बजरंग सोनवणे यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. यामुळे आता ज्योती मेटे काय भूमिका घेतात याकडे जिल्हावासियांचे लक्ष लागले आहे. आपणा शरदचंद्र पवार यांनी उमेदवारी दिली नाही तर आपण शिवसंग्राम पक्षाच्या वतीने बीड लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे ज्योती मेटे यांनी अगोदरच जाहीर केलेले असल्याने आता मराठा समाजामध्ये यामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. या निवडणुकीत आता बजरंग सोनवणे की ज्योती मेटे असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे. मराठा समाजाची अधिक पसंती ज्योती मेटे यांना मिळते की बजरंग सोनवणे यांना मिळते ते लवकरच समोर येईल आणि ज्योती मेटे योग्य ती भूमिका घेतील तर ज्योती मेटे यांची उमेदवारी आली तर मात्र ही निवडणूक मोठी चर्चेची ठरणार आहे. ज्योती मेटे या सध्या मराठा समाजाच्या मनाचा वेध घेत असून लवकरच त्या आपली भूमिका स्पष्ट करतील असे समजते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.